शालेय जीवनात नाट्य विषय सक्तीचा होण्यासाठी प्रयत्न करणार, बालरंगभूमी अध्यक्षा नीलम शिर्के सामंत यांची पत्रपरिषद. अपंग युनिटच्या शिक्षक परिचारांवर कारवाई होणारच, जिल्हा परिषद CEO विशाल नरवाडेंनी दिली सर्वसाधारण सभेत ग्वाही. IMA हॉलमध्ये झाला नेहरू युवा केंद्राचे वरिष्ठ लेखापाल नाना पाटील यांचा सेवापूर्ती समारंभ. आणि शिवसेना उबाठाच्या आंदोलनानंतर एक्सप्रेस कॅनलची आठवडाभरात स्वच्छता, जम्बो कॅनलच्या स्वच्छतेबाबत दिरंगाई का? बालरंगभूमी म्हणजे केवळ बालनाट्य नव्हे, मुलांचं लेखन, दिग्दर्शन, नृत्य, पार्श्वसंगीत, नेपथ्य, ध्वनियोजना, प्रकाशयोजना, मेकअप, संस्कार वर्ग, व्यक्तिमत्व विकास अशा सर्व गोष्टींचा बालरंगभूमीत समावेश होतो. कारण नाटक हा कलाप्रकारच सर्व बाबींना सामावून घेणारा आहे. त्यामुळे आगामी कामात बालरंगभूमी सर्वसमावेशक करण्याचा प्रयत्न करणार आहोत, असा विश्वास अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था असलेल्या बालरंगभूमी परिषदेच्या नवनिर्वाचित अध्यक्षा नीलम शिर्के सामंत यांनी व्यक्त केला. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात शनिवार दिनांक 8 मे रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत नीलम सामंत यांनी बालरंगभूमीच्या कार्याची माहिती दिली. नीलम शिर्के सामंत यांनी सभासदांना तसेच इतर पदाधिकाऱ्यांना परिषदेमार्फत घेण्यात येणारे विविध उपक्रम राबविण्याबाबतीत तसेच बालरंगभूमीचा बालमनावर आणि लहान मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्याकरिता कशाप्रकारे उपयोग होईल याचं मार्गदर्शन केलं. लहान मुलांना डिजिटल युगाच्या झालेल्या प्रादुर्भावातून बाहेर काढण्यासाठी रंगभूमी तसेच चित्रकला, नृत्य, गायन इत्यादींसारख्या इतर कलांना जोपासण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात गावपातळीवर संघटनात्मक बांधणी करण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था असलेल्या बालरंगभूमी परिषदेची dhule जिल्हा कार्यकारिणी नीलम शिर्के सामंत यांनी यावेळी जाहीर केली. त्यांनी बालरंगभूमी परिषदेच्या प्रस्तावित उपक्रमांबाबत माहिती दिली. dhule शाखेच्या अडचणी, त्यांचे उपक्रम याबाबत माहिती जाणून घेतली. त्यांना काय करता येईल या संदर्भात काही योजना सुचविल्या. परिषद सगळं काही करू शकत नाही, सर्व शाखांचं सक्रिय योगदान त्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही शाखांना बळ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. केवळ उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्ट्याच नव्हे तर वर्षभर विविध माध्यमातून मुलांसाठी काम करण्याचा आमचा प्रयत्न असेल, असंही नीलम शिर्के सामंत यांनी नमूद केलं. बालनाट्य शिबिरांची संख्या, बालनाट्य स्पर्धांचं आयोजन, मुलांना सामाजिक जबाबदारीचं भान देणारे उपक्रम अशा विविध माध्यमातून बालरंगभूमी परिषद सक्रिय असेल, असं त्यांनी सांगितलं. तसेच धुळ्यातील नाट्यगृह दुरावस्थाविषयी आवाज उठवीत निवेदन देखील देण्यात येतील, असं आश्वासन देखील सामंत यांनी यावेळी दिलं.
शहरासह तालुक्यातील गावात शाळांना भेट देऊन उपक्रमाविषयी माहिती दिली जाईल, असं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी बालरंगभूमी परिषदेच्या नवनिर्वाचित अध्यक्षा नीलम शिर्के सामंत, नाट्य परिषद खजिनदार सतीश लोटके, नाट्य परिषद राज्य नियामक मंडळ सदस्य चंद्रशेखर पाटील, बालरंगभूमी परिषद पुणे जिल्हा शाखेच्या अध्यक्षा दीपाली शेळके, गोजम मुंडे, अल्ताफ अन्सारी आदी उपस्थित होते. नीलम सामंत यांनी जाहीर केलेल्या बालरंगभूमी परिषदेचे dhule शाखेत अध्यक्ष केदार नाईक, उपाध्यक्ष राजन पवार, कार्याध्यक्ष सिद्धांत मंगळे, कार्यवाह सुजय भालेराव, शशिकांत नागरे, कोषाध्यक्ष राहुल मंगळे, सदस्य हर्षल परदेशी, ज्योती चव्हाण, अजय कासुदे, जगदीश चव्हाण, हर्षदा पाटील तसेच सल्लागार अलका बियानी, सुनील नेरकर, चंद्रशेखर पाटील यांचा समावेश आहे.
की जसं मुलांना आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण कसं बालरंगभूमीनी सुरू केली परिषद 5 वर्षापूर्वी आणि त्याच्यानंतर प्रत्येकाचंच म्हणणं होतं की कोविड आला आणि सगळंच थांबलं आणि त्याच्यानंतर परत आपण आता सुरुवात करायला लागलो. तर कोविडमध्ये जे काही थांबलं त्या ह्याच्यामध्ये आपण थांबलो, पण मुलांचे हात आणि मुलांच्या हातातला मोबाईल काही थांबला नाही आणि तो मोबाईल न थांबता तो अजूनही त्यांच्या हातात घट्ट बसलेला आहे. त्यांना कुठेही बाहेर पडून सजीव रंगभूमी बघायची नाहीये, बाकी मित्र बनवायचे नाहीये, बाहेर येऊन नातलगांना भेटायचं नाहीये. मी असं म्हणत नाहीये की मोबाईल वाईट आहे किंवा गॅजेट्स वाईट आहे, पण त्या ह्याच्यामध्ये मुलं जी स्वतःमध्येच गुंतून पडली आणि स्वतःभोवतीच एक ऑरा तयार केला, त्याच्यामध्ये कुठेतरी बालरंगभूमी मुलांना बाहेर काढून जिवंत अभिनय, त्यांच्यातली कला जी आहे ती सादर करण्याचा आणि त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न करते. आता ह्या बऱ्याचदा काय होतं की बालरंगभूमी म्हटलं की प्रत्येक जण किंवा प्रत्येक शाखा ही आपलं एक नाट्य शिबिर केलं सुट्टीच्या दरम्यान की त्याच्यानंतर परत काहीच संबंध येत नाही, परत सुट्ट्या लागतील मुलांना, किंवा एखादं बालनाट्य शिबिर घेतात, एखादी बालनाटिका बसवतात की संपलं. तर तेवढं काम बालरंगभूमीचं असं सोपं आणि साधं नाही, भरपूर काम आहे. मध्यवर्तींनी स्वतः ह्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन, बाकीच्या सभासदांनी इनिशिएटिव्ह घेऊन सांगितलेलं आहे की बालरंगभूमी जर वाढवायची असेल किंवा बालरंगभूमीमध्ये जर मुलांना सदस्य करून घ्यायचं असेल तर आधी तुम्हाला पालकांना सदस्य करावं लागेल, कारण का अजूनही आपल्याकडे पालक हे डिसिजन्स घेतात मुलांचे. मग पालकांना कन्व्हिन्स करणं, आपले सभासद वाढवणं, सभासद यासाठी वाढवायचे की जोपर्यंत तुमचे सभासद वाढत नाही तोपर्यंत आपला जो उद्देश आहे बालरंगभूमीचा तो प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याचा प्रसार झालाच पाहिजे. मुलांना त्या रूममधनं, त्या गॅजेट्समधनं थोडंसं बाहेर काढून आपल्यात असलेली कला सादर करण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता मला सांगा, पहिलं जसं म्हणजे आमच्या काळी असं म्हणणार नाही, माझ्याहून फार दिग्गज इथे बसलेले आहेत, पण जेव्हा लहान होतो तेव्हा एखादा पाहुणा जर घरी येणार असेल तर 4 दिवस आधी सगळ्याच घराला माहीत असायचं आणि तयारी करून नटापटा करून त्या दिवशी संध्याकाळी पाहुण्यांची वाट बघायची की पाहुणे येणार आहेत. म्हणजे हॉलमध्ये घुटमळत राहायचं. अगदीच पाहुण्यांना चहा बिस्किट दिलं की त्यातलं एक बिस्किट 100% पाहुणा आपल्या हातात देणार. ते अपेक्षेने का होईना, पाहुणा ओळखीचा असला नसला, नातलग असला नसला तरी पूर्ण घर हजर असायचं. आत्ताच्या ह्याला कुठलाही नातलग येवो, कुठली मैत्रीण येवो आपली किंवा कुठलाही पाहुणा आला तरी सुद्धा मुलांना 10 वेळा हाका माराव्या लागतात, ये रे जरा 2 मिनिटं तरी ये. आणि मग पाहुण्यांना प्रत्येकजण एकच कारण सांगतं, अभ्यास करतोय ना त्यामुळे येत नसेल. प्रत्येकाला माहीत असतं आपलं मूल किती अभ्यास करतं, 24 तास तर करत नाही, पण मोबाईल मात्र चार्जिंगला लावायला जर विसरला तर अख्खं जग उलटं पालट होतं. तर ह्या सगळ्या थोड्याशा गॅजेट्समध्ये अडकलेल्या मुलांना थोडासा बाहेर काढायचं. बरं, बाहेर काढून फक्त बालनाट्य शिबिर देणं म्हणजेच आपलं बालरंगभूमीचं कार्य नाही. बालनाट्य शिबिरात किंवा बालरंगभूमीमध्ये सदस्य झाल्यावर मुलांना काय मिळतं, तर मुलांना पहिला सेल्फ कॉन्फिडन्स मिळतो. प्रत्येक मूल हा कलाकारच झाला पाहिजे अशातला भाग नाहीये, त्याच्यातला एखादा तंत्रज्ञही होऊ शकतो, त्याच्यामध्ये दुसरी कला असू शकते ज्या कलेला आपण प्रोत्साहन दिलं तर ती बाहेर पडू शकते.
घेतल्या जायच्या आणि असं एक मोठं वातावरण आपल्या dhule नगरीमध्ये होतं की जेव्हा अनेक मान्यवर या dhule नगरीमध्ये यायचे आणि मुलांच्या विकासासाठी प्रयत्न होत होते. पण नंतरच्या काळामध्ये बालरंगभूमी थांबली असं नाही, तर काही संस्था या सातत्याने प्रयत्नशील होत्या, पण त्या संस्थांच्या पुरता मर्यादित त्यांचं काम होत होतं, पण ते व्यापक स्वरूपात होत नव्हतं. आता या मार्गाने बालरंगभूमी परिषदेच्या निमित्ताने हे व्यापक स्वरूपात आता चित्र उभं राहील. पण एक गोष्ट महत्त्वाची अशी की ज्या वेळेला ही अशा अवस्थेमध्ये असताना मला काही लोकांची नावं प्रकर्षाने या ठिकाणी घ्यावे लागतील, ते म्हणजे सुलभाताई बानगावकर आहेत, अनिलजी सोनार सर आहेत प्राध्यापक, तसंच रत्नाकर रानडे सर आहेत, की अशा लोकांनी बालरंगभूमीसाठी आपलं जीवन अर्पण केलं आणि अनेकांना म्हणजे माझ्यासारख्या अनेक मुलांना की लहानपणापासून त्यांनी संस्कार दिले की रंगभूमीवर कसं यायचं, कसं उभं राहायचं, इथपासून नकळतपणे हे संस्कार केले गेले. पण नंतरच्या काळामध्ये अनेक संस्थांनी पुढाकार घेतला आणि विशेष करून मला सांगावंसं वाटतं, स्त्री शिक्षण संस्थेने, कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा नाट्यशास्त्र अभ्यासक्रम सुरू केला आणि ज्यामध्ये सुजय सर होते, मी होतो, आणखीन अनेक जण, संतोष ताडे आहेत, जगदीश चव्हाण आहेत, या सगळ्यांनी मिळून आम्ही एक कोर्स सुरू केला. पण तो विद्यापीठ स्तरावर असल्यामुळे विद्यापीठाने असं सांगितलं की या लहान मुलांसाठी आम्ही तो आता सुरू करू शकत नाही, मोठ्यांसाठी तो असेल. पण मग तो 5 वर्ष चालला, पण नंतर त्याच्यामध्ये जास्त बदल होऊ शकला नाही. पण आम्ही सातत्याने प्रयत्नशील होतो आणि आता मला असं वाटतं की याच्यात आणखीन बदल होईल. पण ज्यावेळेस 30 वर्षांपूर्वी काम चालत होतं त्याचा एक जेव्हा अभ्यास केला तेव्हा एक अशी गोष्ट आढळली की नाट्य, नृत्य, चित्रशिल्प, संगीत आणि साहित्य या 7 ललित कलांच्या सोबत सामाजिक दृष्टिकोनातून, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, शैक्षणिक क्षेत्रातून या मुलांचा कसा या सगळ्या कलांचा वापर करता येईल या उद्देशाने या मुलांना वापर करून घेतलं जात होतं आणि तसे संस्कार आणि एक प्रगत पिढी निर्माण करण्याचं काम त्या काळामध्ये होत होतं. तर तशा दृष्टी
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अपंग युनिट अंतर्गत जिल्हा परिषदेच्या सेवेत भरती झालेले 16 शिक्षक आणि 54 परिचारांवर कारवाईचे आदेश शासनाने दिले आहेत. त्यानुसार त्यांच्यावर सेवा समाप्तीची कारवाई होईलच, अशी ग्वाही dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी शुक्रवार दिनांक 7 मे रोजी झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत दिली. याशिवाय वर्षानुवर्षे प्रतिनियुक्तीवर काम करणाऱ्या शिक्षकांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि त्यांची सेवा पुस्तकात देखील नोंद करण्याचा इशारा CEO Narwade यांनी दिला आहे. जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा अध्यक्षा धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, समाज कल्याण सभापती कैलास पावरा, शिक्षण व आरोग्य सभापती सोनी कदम, महिला व बालकल्याण सभापती ज्योती बोरसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक बाळासाहेब बोटे उपस्थित होते. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शिक्षण विभागाची धडपड सुरू असताना जिल्हा परिषदेत अपंग युनिटच्या नावाने 16 शिक्षक आणि 54 परिचारांचे समायोजन झाले असून त्यांची सेवा समाप्त करण्याचे आदेश शासनाने दिले असताना जिल्हा परिषद प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. नंदुरबार जिल्ह्यात अपंग युनिट अंतर्गत कार्यरत बोगस शिक्षकांना कार्यमुक्त करण्याचे आदेश दिलेले असताना प्रशासन शासनाच्या मार्गदर्शनाची वाट का पाहत आहे, असा प्रश्न सदस्य ललित वारुडे यांनी सभेत उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना CEO Narwade म्हणाले की, शासनाचे आदेश आहेत तर अपंग युनिटचे 16 शिक्षक आणि 54 परिचारांची सेवा समाप्त करण्याची कारवाई करण्यात येईलच, कुठल्याही स्थितीत त्यांना सवलत दिली जाणार नाही, अशी ग्वाही दिली. यावेळी प्रतिनियुक्तीवर वर्षानुवर्षे कार्यरत असलेल्या शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून शिक्षणातील गुणवत्ता ढासळत आहे. प्रतिनियुक्तीवरील शिक्षक दलालाच्या भूमिकेतून वावरत असल्याचा आरोप सदस्यांनी केला. यावर संबंधित शिक्षकांची माहिती घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, त्यांची प्रतिनियुक्तीवरील सेवा समाप्त करून सेवा पुस्तकात नोंद घेतली जाईल, असा इशारा CEO Narwade यांनी दिला. तसेच आचारसंहितेनंतर विद्यार्थ्यांची गुणवत्ता चाचणी घेण्यासह शिक्षक शाळेत वेळेत येत आहेत किंवा नाहीत, शैक्षणिक साहित्याचा शिक्षक वापर करतात किंवा नाही याची माहिती घेण्यासाठी झूम लिंक ॲप कार्यान्वित करण्यात येईल. शैक्षणिक गुणवत्ता सुधार कार्यक्रमात शिक्षकांची केवळ उपस्थिती महत्त्वाची नसून त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे हे तपासण्यात येईल, असंही CEO Narwade म्हणाले. केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीत झालेला घोळ दूर करून पात्रता धारण करणाऱ्यांना नियमानुसार पदोन्नती दिल्या जातील. तसेच शिक्षणाधिकारी, समाजकल्याण अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, गटविकास अधिकारी यांची रिक्त असलेली पदे भरण्यात यावीत, यासाठी शासनाकडे पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला जाईल.
शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी कार्यवाही करणार असल्याचं CEO Narwade यांनी सदस्यांच्या प्रश्नांना उत्तर देताना सांगितलं.
जिल्हा शिक्षणाधिकारी आपला व्हॅकंट आहे. माध्यमिकच्या सुद्धा आपल्याकडे ॲडिशनल चार्ज आहे, पवार साहेब आपलं समाज कल्याण अधिकारी अशा आणि विस्तार अधिकारी सुद्धा बऱ्यापैकी व्हॅकंट आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करून सन्माननीय अध्यक्ष आणि उपाध्यक्षांशी चर्चा करून आपण त्यावर आणि सभापतीसोबत.
आपण कलेक्टर साहेबांना विचारून लोकशाही प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी ही मतमोजणी झाली किंवा नाही व्हीव्हीपॅटची, त्याचा खुलासा सभागृहाला द्यावा. कारण बरेच जणांचं मत आहे झाली नाही, काहींचं म्हणणं आहे झाली, तर झाली नसेल तर ती होणं गरजेचं आहे. लोकशाही मत काही निकाल काही येवो, पण मतगणना होणं गरजेचं आहे. त्या मतदारांचा नाहीतर तो अपमान होईल, त्यांच्यावर अन्याय होईल, त्यासाठी जे काय आहे ते पारदर्शी होणं गरजेचं आहे.
मध्ये माझ्या शिंदखेडा तालुक्यातील मेथी गडातील परसोड या गावाने बूथ क्रमांक 26 व जवळपास 590 मतदान या ठिकाणी परसोड्याच्या सर्व नागरिकांनी मतदान केलं. परंतु लोकशाहीमध्ये मतदान झाल्यानंतर ते मतदान मतमोजणी व्हायला पाहिजे, जेणेकरून त्यांनी केलेलं मतदान ते कुणालाही पडो, ते विजयी उमेदवाराला पडो, पराजयी उमेदवाराला पडो, अन्यथा अजून काही नोटाचं बटन दाबो, परंतु त्यांची ती मतगणना होऊन त्यांचा मतदानच्या गणतीमध्ये त्यांचा समाविष्ट झाला तर ती प्रक्रिया एक प्रकारे पूर्ण होते असं मला वाटतं. परंतु या ठिकाणी त्या दिवशी झालेल्या काही तांत्रिक बिघाडामुळे मशीनने ते डिस्प्ले वगैरे काही ओपन झालं नाही, परंतु त्याला समांतर असं VVPAT जिथं आपल्याला जे मतदान केलं जातं त्याचं एक चिठ्ठी त्या VVPAT मशीनमध्ये बॉक्समध्ये पडते. तर जर मशीन नादुरुस्त झालं तर त्याची पर्यायी व्यवस्था VVPATद्वारे मतमोजणी करून ती प्रक्रिया पूर्ण केली गेली पाहिजे, जेणेकरून ज्या मतदारांनी या ठिकाणी मतदान केले त्यांचा मतदानाचा सन्मान आणि त्यांचा अधिकार हा अबाधित राहतो. परंतु त्या दिवशी झालेल्या निवडणूक प्रक्रियेत आपल्या याच्यात मतमोजणी प्रक्रियेत सदर आमच्या परसोडे गावाचे मतदान मशीन खराब झाल्यानंतर सुद्धा VVPATद्वारे त्यांची जी मतमोजणी व्हायला पाहिजे होती ती मतमोजणी झाली नाही. त्यावेळेचे जे काही निवडणूक प्रक्रियेत जे मुख्य अधिकारी किंवा निवडणूक निरीक्षक असतील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भारत सरकारच्या खेळ व युवा कार्यक्रम मंत्रालय अंतर्गत कार्यरत असलेल्या नेहरू युवा केंद्र dhule कार्यालयातील वरिष्ठ लेखापाल नाना पाटील यांचा सेवापूर्ती समारंभ शनिवार दिनांक 8 मे रोजी आयोजित करण्यात आला होता. dhule शहरातील क्युमाइन क्लब समोरील IMA सभागृहात हा सेवापूर्ती समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला नेहरू युवा केंद्र dhule येथील जिल्हा युवा अधिकारी अशोक कुमार मेघवाल यांच्यासह विविध युवा क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक संस्था, स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते तसेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य, कला, क्रीडा, नाट्य अशा सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून नाना पाटील यांच्या सेवापूर्तीनिमित्त शुभेच्छा दिल्या. नाना पाटील यांनी आपल्या सेवा काळात विविध ठिकाणी काम केलं. सेवानिवृत्तीच्या टप्प्यात dhule जिल्ह्याची जबाबदारी सांभाळून नाना पाटील यांनी बीड जिल्ह्यात नेहरू युवा केंद्रात वरिष्ठ लेखापाल म्हणून अतिरिक्त जबाबदारी निभावली. नाना पाटील यांनी आपल्या आयुष्यातील सेवा काळात हजारो तरुण तरुणींना नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून दिशा देण्याचं काम केलं. युवा वर्गाला विविध संधी मिळवून देत त्यांच्या आयुष्यात महत्त्वाच्या टप्प्यावरील जडणघडणीत मोलाची भूमिका बजावली. नाना पाटीलांचं मार्गदर्शन घेऊन कित्येक तरुण आपल्या जीवनात स्थिर स्थावर होऊन सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. नाना पाटील यांची शिकवण नेहमीच युवकांना फायदेशीर ठरली आहे. युवा वर्गाला दिशा देणारे मार्गदर्शक नाना पाटील आज सेवानिवृत्त होत असले तरी यानंतरच्या काळातही युवकांना दिशा देण्याचं काम आयुष्यभर करीत राहतील यात शंकाच नाही, अशा भावना मान्यवरांच्या मनोगतांमधून यावेळी व्यक्त झाल्या. अनेक मान्यवरांनी नाना पाटील यांच्या शासकीय सेवेतील कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करीत त्यांचा मनमिळावू स्वभाव आणि सहकार्यांची तत्परता याविषयी गौरवोद्गार काढून नाना पाटील यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या.
मी नाना रामदास पाटील, नेहरू युवा केंद्र युवा कार्यक्रम खेल मंत्रालय या विभागात लेखा व कार्यक्रम पर्यवेक्षक म्हणून गेले 34 वर्ष 5 महिना मी सेवा केली. या दरम्यान मी नाशिक, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, नंदुरबार या विभागात काम केलं. अगदी गाव पातळीवर, वाडी वस्तीवर जाऊन युवकांमध्ये प्रबोधन केलं, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी खूप सहकार्य केलं त्यांना आणि माझा या सेवाकाळात मी प्रामाणिक सेवा देण्याचा प्रयत्न केला आणि अनेक युवकांशी माझा संबंध आला आणि ते आज जे माझ्याबरोबर काम करत होते त्यांच्या कर्तृत्वाने आज त्या मोठमोठ्या पदावर आहेत. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सुद्धा नेहरू युवा केंद्रापासून सुरुवात केली आणि ते एक राज्याचे मुख्यमंत्री झाले. या दरम्यान आम्हाला अनेक लोकांच्या भेटीगाठी झाल्या, जसे राजेंद्र सिंग राणावत असतील, नेहरू युवा केंद्रात अनेक साहित्यिक आणि जे जे मोठे समाजसेवक आहेत अशा लोकांचा सहवास लाभला आणि या नेहरू युवा केंद्राचा मोठमोठे NGO झाले. आज ते स्वतः स्वावलंबी होऊन आपला गाव पातळीवर जनकल्याणासाठी काम करत आहेत. अशा चांगल्या उपक्रमात मला सेवा करण्याची संधी मिळाली. मी माझं हे आयुष्याचं भाग्य समजतो. मी माझ्या 34 वर्षाच्या सेवेमध्ये माझ्या कुटुंबाने पण मला खूप सहकार्य केले. माझी पत्नी माझ्याबरोबर बदलीच्या ठिकाणी यायची, ती मला वेळेवर डबा द्यायची, म्हणून मी जास्तीत जास्त ऑफिसला सेवा दिली आणि लोकांना जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी मिळाली. मला ऑफिसला उशीर झाला तरी कधी काही बोलायची नाही. ती म्हणतो तुमचं समाजसेवाचं व्रत आहे, ते चालूच ठेवा, माझा तुम्हाला पूर्ण पाठिंबा राहील. अशी माझी पत्नी नेहमी मला सदैव सहकार्य करत राहायची.
नानासाहेब, हे dhule
बीडसुद्धा बीडमध्ये बालविवाहाचं प्रमाण खूप मोठं आहे. युनिसेफ व नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून आम्ही बालविवाहासाठी प्रबोधन करण्याचं काम केलं. माननीय जिल्हाधिकारी मुधोळ मुंडे यांनी सुद्धा नेहरू युवा केंद्राला या बाबतीत खूप सहकार्य केलं. बीडमध्ये ऊसतोड कामगार आहे, स्थलांतराचं प्रमाण खूप आहे. मग आम्ही गावागावात जाऊन युवक मंडळाच्या माध्यमातून स्थलांतर विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी प्रवृत्त करतो. आणि बीड आणि धुळ्यामध्ये बरेच तफावत आहे. बीडसुद्धा हा दुष्काळी जिल्हा आहे आणि बीडमध्ये 11 तालुके आहेत. बीडमध्ये सुद्धा सेवा करताना चांगला अनुभव आला मला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. यंदाच्या उन्हाळ्यात धुळेकरांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून अक्कलपाडा व तापी पाणी पुरवठा योजना नियोजनाच्या अभावामुळे फेल करण्याचं काम मनपा पाणीपुरवठा विभागानं केलं आहे. त्यातच भरीस भर म्हणून अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचं श्रेय लाटण्याकरिता नकाने तलाव जाणून बुजून कोरडा ठेवण्यात आला. नकाने तलाव भरण्यासाठी एक्सप्रेस कॅनॉल व जम्बो कॅनॉलचा वापर करून हरण्यामाळ तलावातून पाणी नकाने तलावात सोडलं जाऊन तो तलाव उन्हाळ्यात धुळेकरांना पिण्याच्या पाण्यासाठी वर्षानुवर्षे वापरात आणला जात होता. पण loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलपाडा योजनेचं श्रेय लाटण्याकरिता सत्ताधारी भाजपाने जाणून बुजून नकाने तलाव भरण्याकडे दुर्लक्ष केलं. यासंदर्भात शिवसेना उबाठाचे पदाधिकारी यांनी एक्सप्रेस व जम्बो कॅनॉलवर जाऊन या दोन्ही कॅनॉलच्या दुरावस्थेबाबत आंदोलन करून सिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे निवेदनाद्वारे या कॅनॉलची पावसाळा सुरू होण्यापूर्वी स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी केली होती. या कॅनॉलची जबाबदारी असणारे अभियंता विवेक महाले यांनी शिवसेनेच्या निवेदनाला व आंदोलनाला प्रतिसाद देत केवळ आठवडाभरातच 7.5 किलोमीटरच्या एक्सप्रेस कॅनॉलची स्वच्छता युद्धपातळीवर करून घेतली व या करण्यात आलेल्या स्वच्छतेबाबत शिवसेना पदाधिकाऱ्यांना पुनश्च एकदा प्रत्यक्ष जागेवर स्वच्छतेबाबत पाहणी करून घेण्यास सांगितलं. त्यामुळे शिवसेनेने सिंचन विभागाचे आभार मानले असून एक्सप्रेस कॅनॉलची स्वच्छता तर झाली, पण जम्बो कॅनॉलची कधी स्वच्छता करणार असा प्रश्न देखील सिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता यांना विचारला असून येत्या 15 दिवसात या जम्बो कॅनॉलची देखील स्वच्छता युद्धपातळीवर करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसेच यंदाच्या पावसाळ्यात अक्कलपाडा मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून नदीपात्रात वाया जाणारं पाणी या दोन्ही कॅनॉलमध्ये टाकून त्याद्वारे सुरुवातीला हरण्यामाळ व नंतर नकाने तलाव भरून घेण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे उपनेत्या शुभांगी पाटील, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण जोंधळे, माजी महापौर भगवान करंकाळ, धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, देविदास लोणारी, ललित माळी, गुलाब माळी, नितीन शिरसाट आदींसह सर्व शिवसेना उपमहानगर प्रमुख व विभाग प्रमुख यांनी केली आहे.
गेल्या आठवडाभरापूर्वी एक्सप्रेस कॅनल आणि जम्बो कॅनलच्या दुरावस्थेबद्दल शिवसेना पदाधिकाऱ्यांनी on the spot express canal व जम्बो कॅनलला भेट देऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता एक्सप्रेस कॅनलमध्ये व जम्बो कॅनलमध्ये काटेरी वृक्ष झुडपं वाढलेले होते. या संदर्भामध्ये शिवसेनेने पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता यांना आंदोलन व निवेदनाद्वारे मागणी केली होती की एक्सप्रेस कॅनलचा पावसाळा सुरू होण्यापूर्वी लवकरात लवकर स्वच्छता करण्यात यावी. या संदर्भात पाटबंधारे विभागाचे एक्सप्रेस कॅनलवरती देखरेख करणारे अभियंता विवेक माले यांनी 7 दिवसामध्ये युद्ध पातळीवरती एक्सप्रेस कॅनलची स्वच्छता करून घेतली व त्या संदर्भात आम्हाला शिवसेनेला सूचित देखील केले. एक्सप्रेस कॅनलची आज मितीस अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी स्वच्छता झालेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांचे या ठिकाणी आभार मानतो. एक्सप्रेस कॅनलच्या माध्यमातून अतिशय जलद गतीने अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातलं वाया जाणारं पाणी आपण हरणामाळ तलावात आणतो व हरणामाळ तलावाच्या माध्यमातून आपण नकाने तलाव भरून घेतो व हाच नकाने तलाव ऐन उन्हाळ्याच्या काळात धुळेकरांना पिण्याच्या पाण्यासाठी उपयोगामध्ये पडतो. यंदाच्या वर्षी केवळ अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे श्रेय लाटण्याकरता नकाने तलाव कोरडा ठेवण्यात आला. या संदर्भामध्ये आम्ही जम्बो कॅनलच्या देखील स्वच्छतेची मागणी अधीक्षक अभियंता यांच्याकडे केलेली आहे व येत्या 15 दिवसामध्ये जम्बो कॅनल देखील स्वच्छ करून देण्यात यावा, जेणेकरून येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये धुळेकरांची पाण्यासाठी वणवण त्या ठिकाणी होणार नाही. आणि ह्या पावसाळ्यामध्ये एक्सप्रेस व जम्बो कॅनलच्या माध्यमातून हरणामाळ तलाव व नकाने तलाव हे पूर्णपणे पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात यावे अशी देखील मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.